नांदेडच्या नायगाव शहरातील दुकानदारांकडून शेतकऱ्यांची बी बियाणे ज्यादा दराने देऊन लूट करत असल्याने भाजपाच्या वतीने शेतकऱ्यांची लूट थांबवा व योग्य किमतीत बी बियाणे शेतकऱ्यांना द्या व बी बियाणे व खते किमतीपेक्षा अधिक दराने घेत असलेल्या कृषी सेवा केंद्र चालकांचा परवाना रद्द करा व नायगावमधील बी बियाणे, बी व खते संदर्भातील होत असलेली लूट त्वरित थांबवा असं निवेदन भाजपाच्या वतीने नायगाव तालुका दंडाधिकारी कार्यालय तहसीलदारांना देण्यात आले. नांदेडवरून प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नांदेड.
तहसीलदार मॅडमला निवेदन देते वेळेस जादा दराने खताची व बियाण्याची विक्री अ, दुकानदाराकडून होत आहे, याची कुठेतरी लूट थांबावी म्हणून आपण मॅडमला इथं तहसीलदार मॅडमला एक निवेदनद्वारे मॅडमला कळवले आहे.
कार्यालयामध्ये आज आम्ही शेतकऱ्याची खता बियाणाच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात लूट होत आहे, कुठेतरी लूट थांबावं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक निवेदन देऊन तहसीलदार मॅडमला कळवण्यात आलं आहे. आणि हे लूट कुठेतरी सामान्य जनतेची थांबली पाहिजे. खत आहे त्या दरात मिळालं पाहिजे, बियाणे मिळाले पाहिजेत. हे खताचे दर दुकानदारांनी खूप वाढून विकत आहेत. कृषी हे कुठल्याही अ, दुकानदाराकडे लक्ष देत नाही, तहसीलदाराचंही लक्ष नाही. कुठलेही आम्ही कागद काळे करताय त्या कागदांकडे कोणीच लक्ष देत नाही. निवेदन म्हणजेच त्या शासनाच्या दृष्टिकोनानं आमचं एक कागद झालेलं आहे. हे सगळं कुठंतरी थांबून सामान्य जनतेकडे लक्ष दिलं पाहिजे, हे माझं एवढं शासनाला नम्र विनंती आहे.
नायगाव शहराच्या वतीने, नायगाव तालुक्याच्या वतीने तहसीलदार मॅडमला निवेदन निवेदन देण्यात आलेलं आहे. सर्व सर्व खताचे दो दर दुकानदारांना जादा दराने विक्री करत आहेत, त्याच्यामुळं तहसीलदार मॅडमला आम्ही निवेदनद्वारे कळवले आहे. पहिलेच पावसाचा पाऊस पहिलेच पडत नाही, त्याच्या याच्यामुळे शे- दुकानदाराने जादा दराने न पावती बिल न देता जादा दराने पैशाची लूट होत करत आहे. बॅग असो या कापसाची बॅग असो, खताची बॅग असो, हे सर्वच दुकानदाराने जादा जादा दराने विक्री करत आहेत. त्याच्यामुळे आपण तहसीलदार मॅडमला सांगण्यात आलं, तहसीलदार मॅडम त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.